निरंकारी सत्संग किंवा संत समागम सोहळ्यामध्ये सद्गुरूंचं प्रवचन झाल्यानंतर धुनी या सामूहिक गायनानं कार्यक्रमाची सांगता होते. भक्त जेव्हा भगवंताच्या चरणी समर्पित होतो तेव्हा तोच त्याचा एकमेव आश्रय बनतो. ज्याप्रमाणे बालक सर्वस्वी मातेवरच अवलंबून असते, मातेशिवाय आपले असे त्याला कोणीच नसते. मातेलाही बालकाच्या प्रती ही जाणीव असते की माझ्याशिवाय याला या जगात कसलाच आधार नाही, त्यामुळे मी त्या तानुल्याला जीवापाड जपत असते. भगवंत आणि भक्त यांच्या दरम्यान देखील असेच नाते जोडलेले असते. जो भक्त सर्वस्वाने भगवंताचा अंकित बनतो त्याचा कैवार भगवंताला घ्यावा लागतो असं म्हणण्यापेक्षा भगवंत स्वतःहूनच त्याचा योगक्षेम चालवितो. हीच भावना धुनीद्वारे निरंकारी भक्त प्रगट करीत असतात. निरंकारी सत्संगाच्या अंती गायली जाणारी ही धुनी खालीलप्रमाणे आहे. तेरी ओट सहारा तेरा तन मन घोल घुमावा, कहे अवतार तेरे ही दाता दिन राती गुण गावा. एक तुही निरंकार एक तुही निरंकार, मैं हा सदा भुलनहार मैं हा सदा भुलनहार, तू हे दाता भक्षणहार तू हे दाता भक्षणहार, मेरे अवगुण न चितार मेरे अवगुण न चितार, एक तुही निरंकार एक तुही निरंकार. तेरा रूप है संसार तेरा रूप है संसार, सबदा भला करो करतार सबदा भला करो करतार, मेरी मंग हे दातार मेरी मांग हे दातार, एक तुही निरंकार एक तुही निरंकार. मेरा डोले ना एतबार मेरा डोले ना एत. परमात्म्याच्या साकार आणि निरंकार रूपामध्ये भक्ताला काहीच अंतर दिसत नाही. सगुण साकार रूपाने प्रकट झालेला सद्गुरू हा सर्व शक्तींचा स्वामी आहे. याबद्दल भक्ताच्या हृदयात दुर्दम्य आत्मविश्वास असतो. म्हणूनच समयाच्या सद्गुरूला तो आपले सर्वस्व मानून पूर्णपणे त्याच्या चरणी लीन होतो. संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी ही भावना आपल्या एका अभंगातून अत्यंत उत्कटपणे मांडली आहे. ते म्हणतात, गुरु माता गुरु पिता गुरु आमुची कुलदेवता, थोर पाडता साकडे गुरु रक्षी मागे पुढे, काया वाचा आणि मन गुरु चरणीच अर्पण, एका जनार्दनी शरण गुरु एक जनार्दन. तेव्हा सद्गुरूच्या चरणी समर्पित होण्याची भावनाच धुनीच्या या प्रथम ओळीद्वारे प्रकट होत आहे. दुसऱ्या ओळीमध्ये म्हणतात, कहे अवतार तेरे ही दाता दिनराती गुण गावा. ज्याच्या कृपेने जीवन मिळाले, ज्याच्या कृपेने जीवनाचा अर्थ समजला, ज्याच्या कृपेने जीवनात सुख शांती समाधान आणि परमानंदाची प्राप्ती झाली, ज्याच्या कृपेने जन्म मृत्यूरूपी भवसागरातून सुटका झाली आणि ज्याच्या गुणगान गाण्याने निखळ आनंदाची प्राप्ती होते, अशा प्रभूचे निरंतर गुण गात राहावे अशीच भक्ताची मनोमन इच्छा बनते. परमात्म्याच्या प्रती भक्ताच्या हृदयामध्ये निर्माण झालेला प्रेमाचा उमाळा भगवत गुण गायनानेच प्रकट होतो. परमेश्वर प्रेमस्वरूप आहे. भगवंताचे अलौकिक प्रेम प्राप्त झालेला भक्त मग क्षणभरही त्या प्रभूला विसरत नाही. रात्रंदिवस या स्वामीचे गुण गात आपले जीवन व्यतीत व्हावे असे त्याला वाटते. हाच भाव या दुसऱ्या ओळीद्वारे प्रकट केला गेला आहे. एक तुही निरंकार हे प्रभूचे नाम घेऊन साक्षात परमेश्वराला पाहत असतानाच भक्त ही भावना व्यक्त करीत आहे.
तिसऱ्या ओळीमध्ये म्हणतात की मैं हूँ सदा भुलनहार, तू हे दाता भक्षणहार. हे प्रभू, मी तर चुकीचा पुतळाच आहे. पदोपदी माझ्याकडून प्रमाद घडतच असतात. या संसाररूपी मायेमध्ये विचरण करीत असताना कितीही सावधानता बाळगण्याचा प्रयत्न केला तरी थोडेफार तरी हे मन मलिन झाल्याशिवाय राहत नाही. पण तू मात्र दयेचा सागर आहेस, तू क्षमा करणारा आहेस. म्हणूनच पाप्याहूनही पापी जीव जरी तुला शरण आला तरी तू त्याच्या क्षणार्धात उद्धार करतोस. कारण सद्गुरूच्या रूपामध्ये प्रकट झालेला हे दयाळू दाता, तू दोष पाहतच नाहीस, अशी तुझी महिमा आहे. ज्याप्रमाणे रोग्यालाच डॉक्टरची सर्वाधिक आवश्यकता असते, तद्वत माझ्यासारख्या पुन्हा पुन्हा चुका करणाऱ्या भक्ताला तर तुझ्या कृपेचा वरदहस्त सदैवच हवा. पुढच्या ओळीमध्ये म्हणतात की मेरे अवगुण ना चित्तार, मेरे अवगुण ना चित्तार. खरं तर हे प्रभू, तुम्ही कुणाचे दोष पाहतच नाही, परंतु माझ्यामध्ये सर्वात अधिक अवगुण असल्याने घाबरून मी तुझ्या चरणी प्रार्थना करीत आहे. तुझी कृपादृष्टी माझ्यावर सदैव बनून राहू दे. संत नामदेव महाराजांनी हीच भावना आपल्या एका अभंगाद्वारे व्यक्त केली आहे. ते लिहितात, काय गुणदोष माझे विचारिसी, आहे मी तो राशी अपराधांची, अंगुष्ठापासून मस्तकापर्यंत अखंड दूषित आचरलो. जगाच्या दृष्टीने संत महात्मे दुर्गुणी होते असे कोणी म्हणू शकेल काय? परंतु संतांनी मात्र स्वतःला पतित मानून पतिपावन भगवंताच्या चरणी पावनता प्राप्त करण्यासाठी प्रार्थना केल्याचं आढळून येतं. याचाच अर्थ संत महात्मे अत्यंत पवित्र स्वच्छ जीवन जगूनही नम्रतेचे साक्षात प्रतीक असतात. म्हणून जगाचे दुर्गुण दूर करण्यासाठी ते स्वतःलाच माध्यम बनवितात. या ठिकाणी सुद्धा भक्ताकडून अशीच प्रार्थना केली जात आहे. पुढे म्हणतात की तेरा रूप हे संसार, तेरा रूप हे संसार. समस्त जड चेतन जगत हा परमात्म्याचाच विस्तार आहे. ज्याप्रमाणे असंख्य दागिन्यांमध्ये एकच सोने नटलेले असते, असंख्य भांड्यांमध्ये एकच माती असते, कपड्याच्या धाग्या धाग्यातून कापूसच व्याप्त असतो, तद्वत परमात्म्याच्या योगानेच हे विश्व आकारलेले आहे. एका जनार्दनी गुरुकृपा दृष्टी दिसे सर्व सृष्टी परब्रह्म. या संत एकनाथांच्या अभंगवाणीतून हाच भाव प्रकट झालेला आहे. सागर आणि सागरावर तरंगणाऱ्या लाटा किंवा पाणी आणि पाण्यावर आलेले बुडबुडे जसे वेगवेगळे नसतात, तद्वत परमात्मा आणि सृष्टीमध्ये अभिन्नत्व आहे. भक्ताच्या दृष्टीने केवळ परमात्म्याचेच अस्तित्व आहे. त्यामुळे सृष्टीच्या रूपामध्ये सुद्धा तो परमात्म्यालाच पाहत असतो. तेरा रूप हे संसार असं म्हणून भक्ताने जेव्हा हे सारे विश्व आपल्या स्वामीचेच रूप मानले, तेव्हा त्याच्याकडून व्यक्त होणारी अवघ्या विश्वाचे भले व्हावे ही सदिच्छा म्हणजे भक्ताच्या हृदयांतरीचा स्वाभाविक उद्गार होय. कारण त्याची अवस्था ना को वैरी नाही बेगाना, म्हणजे कोणी वैरी नाही अथवा दुजा नाही अशी बनलेली असते. म्हणूनच भक्त सकलांचे भले व्हावे अशी प्रभूचरणी प्रार्थना करीत आहेत.
पुढे म्हणतात की मेरा डोले ना एतबार, मेरा डोले ना एतबार. जगाची माया फारच प्रबल आहे. सुख दुःख रूपी या भवसागरामध्ये विचरण करीत असताना साधू असो किंवा साधारण मनुष्य असो, सर्वांच्याच जीवनात सुखदुःखांचे प्रसंग येत असतात. सामान्य माणूस सुखाने हुरळून जातो व दुःखाने खचून जातो, पण भक्त मात्र ईश्वरीय इच्छेला सर्वोपरी मानून या सुख दुःखांनी प्रभावित न होता एकरस राहत असतो. परंतु काही प्रसंग असे असतात की दृढ भक्ताला सुद्धा डगमगायला होते. म्हणूनच या ठिकाणी भक्त प्रार्थना करीत आहे, हे दातार, कोणत्याही परिस्थितीत माझा विश्वास डळमळीत होऊ देऊ नकोस. सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराजांचे वचन आहे, जैसी भी हो परिस्थिती रहे एकसी मनोस्थिती. संत श्रेष्ठ नामदेव महाराज सुद्धा या संदर्भात लिहितात की जे जे घडेल ते ते घडो, देह राह अथवा पडो, परी मी न सोडी सर्वथा, तुझे पाय पंढरीनाथा. क्लेश होत नाना परी, मुखी रामकृष्ण हरे, नामा मने केशवाते, जे जे घडेल या देहाते. भगवद्गीतेमध्ये स्थित प्रज्ञ असे या अवस्थेचे वर्णन करण्यात आलेले आहे. संत शिरोमणी तुकाराम महाराज सा खालील अभंगांमध्ये हीच प्रार्थना करीत आढळतात. ते म्हणतात की पहाते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी आठविती, प्रल्हादासी पिता करिता जाचनी, परी तो स्मरे मनी नारायण. सुदामा ब्राह्मण दरिद्री पाडिली, नाही विसरला पांडुरंग, तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाचे डोंगर झाले तरी. पुढे म्हणतात की बक्षो श्रद्धा भक्ती प्यार, बक्षो श्रद्धा भक्ती प्यार. श्रद्धा, भक्ती आणि प्रेम या त्रिवेणीचा संगम झाला म्हणजेच तिथे भक्त आणि भगवंताचे ऐक्य परमोच्च स्थितीला जाऊन पोचते. भगवंत भक्ताला वश होतो. भक्ताच्या प्रती निर्माण झालेल्या प्रेमतिशयाने भक्ताची साधी साधी कामे करण्यासाठी परमात्मा स्वतः धावू लागतो. खरोखर श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाचा प्रभाव अपरंपार आहे. तीन लोकांचा स्वामी भगवान वासुदेव श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचे सारथ्य करतो, हे केवळ त्याच्या प्रती असलेल्या प्रेमापोटीच ना. नामदेवाची खीर खातो, चोखोबाची गुरे हाकतो, सज्जन कासयासाठी मांस विकू लागतो, जनाईचे दळण दळतो, सुखबाईसाठी स्वतःला बांधून घेतो. कितीही वर्णन केले तरी ते अपुरेच ठरणार आहे. श्रद्धा, भक्ती, प्रेमानेच या त्रिलोकीच्या स्वामीला आपलंच करता येतं. हे भक्ताला पूर्णतः ठाऊक असल्यानेच हे वरदान तो मागत आहे. पुढे म्हणतात, करुमय संतो का सत्कार, करुमय संतो का सत्कार. भगवंताला जाणणारे संत भक्त हे भगवत स्वरूपच असतात. अशा संतांचा आदर सत्कार म्हणजेच साक्षात परब्रह्माचा आदर सत्कार होय. आप पर भाव लोपलेले हे ते संत आणि भगवंत यांच्यामध्ये कोणताही फरक नसतो. केवळ ते देहधारी असल्याने बाह्यदृष्टीने पाहिल्यास वेगळे दिसतात इतकेच, परंतु त्यांच्या हृदयांतरीची स्थिती मात्र परब्रह्म स्वरूप झालेली असते. जसे समर्थांनी म्हटले आहे की साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोनी एक झाले, देहातीत वस्तू.
भक्त आणि भगवंत याच्यामधील ऐक्य भावनेबाबत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजवतात की तो मी पुससी कैसा तरी जो सर्व भूती सदा सरिसा, जेथ आप परू ऐसा भागू नाही. जे ऐसिया माते जाणोनी अहंकाराचा कुरुठा मोडुनी, जे जीवे कर्मे करुनी माते भजले, ते वर्तत दिसती देही परी ते देही ना माझ्या ठाई, आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. अर्थ, तो मी कसा आहे असे विचारशील तर मी सर्व भूतांमध्ये समभावनेच असतो. आपपर हा देहभाव माझ्या ठिकाणी तिळमात्र नसतो. जे जीव माझे शाश्वत सत्य स्वरूप जाणून आणि अहंकाराचा ठाव पुसून सर्व भावाने व सर्व कर्माने मला भजतात, म्हणजे आपले जीवभाव व कर्म मात्र मला अर्पण करतात. ते जरी देहात राहत असले तरी ते वास्तविक देहात नसतात, तर ते माझ्या स्वरूपातच सर्वस्वी राहतात आणि मी त्यांच्या ठाई वसत असतो. याचाच अर्थ संतांमध्ये हा भगवंत समावलेला असतो. संतांनाच भूतलावरचे देव म्हटले आहे. या संतांचा सेवा सत्कार हा भगवंताचा सेवा सत्कार होय. आपण संतांना तोषविले तर भगवंत आपोआपच तोषतो. संतांकडूनच भक्तीचे बाळकडू मिळते. म्हणून माझ्याकडून संतांच्या भक्तांच्या सेवा सत्कार घडावा अशी विनवणी या ठिकाणी भक्त करीत आहेत. सद्गुरू बाबाजी म्हणतात की सत्कार गुरु का करना है तो हर एक का सत्कार करो. एकंदरीत धुनी ही भक्ताच्या हृदयाची पुकार आहे. भक्तिमय अवस्था प्राप्त होण्यासाठी भगवंती चरणी केलेली ही एक प्रार्थनाच आहे. संतजनांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी Gurumat या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्य निरंकार जी.